भूषण ताशा सम्राट निसारभाई पटेल चिंचोलीकर यांना लोकशक्ती महाराष्ट्र गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलाय पंधरा नोव्हेंबर रोजी अहिल्या नगर, नगर या ठिकाणी लोकशक्ती न्यूज नेटवर्कचा प्रथम वर्धापन दिन आणि महाराष्ट्र गौरव पुरस्कार वितरण सोहळा अहिल्या नगर या ठिकाणी हॉटेल यश ग्रँड या ठिकाणी संपन्न झाला यावेळेस त्यांना पुरस्कारानं गौरवण्यात आलाय या कार्यक्रमासाठी नाशिक येथील ज्येष्ठ साहित्यिक ऐश्वर पाटेकर पाठ्यपुस्तकातील कवी कैलास दौंड त्याचबरोबर दत्ताराम राठोड अप्पर पोलीस अधीक्षक नागपूर ज्येष्ठ साहित्यिक अनंत कराड शिरूर कासार प्रधात गीते सहाय्यक पोलीस निरीक्षक नगर तालुका अन्सार शेख संस्थापक अध्यक्ष द युवा ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य चित्रा दीक्षित सिने अभिनेत्री मुंबई डॉक्टर आम्रपाली मोहिते संस्थापक अध्यक्ष सावली फाउंडेशन पुणे वैभव कुऱ्हाडे विनोद सम्राट गंठन कुमार मस्ती फेम डॉक्टर भाऊसाहेब देवकाते सहायक प्राध्यापक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ संभाजीनगर लोकशक्तीचे मुख्य संपादक विजय लेंडाळ यासह संपादक इम्रान शेख द युवा ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य सचिव बाळासाहेब कोठुळे निर्वित्ते युवा ग्रामीण पत्रकार संघ पुणे जिल्हा अध्यक्ष शकील मणियार पत्रकार वजीर शेख पत्रकार जावेद शेख यांच्यासह अनेक मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित होते या राज्यस्तरीय पुरस्कार सोहळ्यात ताशा वादन क्षेत्रात अद्वितीय कामगिरी प्रचंड लोकप्रियता आणि अनेक वर्षांची सांस्कृतिक सेवा याबद्दल चिंचोली काशीद तालुका जुन्नर येथील निसारभाई पटेल यांना ताशा सम्राट पुरस्कारानं गौरवण्यात आलंय निसारभाई पटेल एकमेव जुन्नर तालुक्यातील ताशा परंपरेला दिशा देणारे आहेत ताशा पथकांचे प्रशिक्षण युवकांमध्ये कलेची गोडी निर्माण करणारे आहेत सार्वजनिक उत्सव आणि सांस्कृतिक सोहळ्यांमध्ये त्यांच्या ताशा पथकाचा नावलौकिक त्यांची ओळख ताशा सम्राट म्हणून राज्यभर पसरलेली आहे त्यांच्या ताशा वादनातील बारकावे आणि भव्य आविष्कार म्हणजे ऊर्जा असते निसारभाई पटेल यांनी ग्रामीण भागात ताशा कला जिवंत ठेवली आहे या कार्यक्रमाचे बहरदार सूत्रसंचालन के बी शेख यांनी केलं तर कार्यक्रमाचे दमदार प्रास्ताविक कविवर्य बाळासाहेब कोठुळे यांनी केलं आभार मुख्य संपादक विजय लेंडाळ यांनी मानले तर संपूर्ण कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन मुख्य संपादक विजय लेंडाळ आणि कार्यकारी संपादक इम्रान शेख यांनी केलं निसारभाई पटेल यांना मिळालेला हा सन्मान जुन्नर तालुक्याचे भूषण ठरला आहे त्यांचे तालुक्यात सर्वत्रच कौतुक होत आहे चला तर मग आपण पाहणार आहोत तेशतुफ न्यूजचे मुख्य संपादक आयुब शेख यांनी त्यांच्याशी प्रत्यक्ष केलेली बातचीत आपल्या ताशाच्या कलेने महाराष्ट्राच्या अनेक ताशा रसिकांच्या मनावर राज्य गाजवलेले आपल्या बरोबर आहेत चिंचोली येथील मान्य निसारबाई ताशा वादक निसारबाईंची आत्ता ताशा सम्राट यांना एक पदवी मिळाली महाराष्ट्रामध्ये निसारबाईंनी आतापर्यंत हजारो लग्न असतील हजारो कार्यक्रम असतील शिवजयंती असेल गणेश महोत्सव असेल अशा प्रकारच्या विविध महोत्सवामध्ये त्यांनी आपल्या ताशाच्या कलेने त्यांचा जो तापा असतो निसारबाईंचा तापा चिंचोलीवाला म्हणले की महाराष्ट्रामध्ये कुठेही नाव निघतं या निसारबाईंना अहिले नगर येथे एक लोकशक्ती न्यूज नेटवर्क आहे या नेटवर्कच्या वतीने महाराष्ट्र राज्यातील दिला जाणारा जो पुरस्कार आहे महाराष्ट्र गौरव पुरस्कार हा पुरस्कार यांना देण्यात आलेला आहे आपल्याबरोबर बरोबर आहेत निसारबाई काय सांगाल भाई, का भाई तुम्हाला जे पुरस्कार भेटेल आहे मला माझं नाव निसारभाई अमित भाई, भाई पटेल ताजा सम्राट चिंचोलीकर मला लोकशक्ती न्यूज नेटवर्क महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे महाराष्ट्र गौरव पुरस्कार देण्यात आला आणि तो पुरस्कार पंधरा तारीख पंधरा अकरा या दिवशी तो पुरस्कार मला देण्यात आला किती वर्षापासून वयाच्या किती वर्षापासून ताशा वाजत मी वयाच्या तसं म्हणायला गेले तर सहा सात वर्षापासून मला आंद लागला ही कला कुठून मिळाली तुम्हाला ही माझे वडील एक थोडीशी छोटेसे कलाकार होते आणि त्यांच्या माध्यमातून मला ते कला भेटली माझ्या वडिलांच्या आठ ते नऊ लोक माझ्या ताफ्यामध्ये आहे आणि सगळे कलाकार जे आहे हे चांगले वन नंबरचे कलाकार आहेत निर्विश्री कलाकार आहेत आणि प्रत्येक कलेमध्ये ते म्हणजे तरबेज आहेत जेव्हा जेव्हा कार्यक्रम असतो तुम्ही पुण्याला जाता मुंबईला जाता कुठे पण जाता तुमची बोलेलो गाडी हे नेहमी आम्हाला दिसते रस्त्याने दिसते या कामगारांची तुम्ही इतकी चांगली व्यवस्था केली आहे त्यांना रोजगार दिला काय सांगाल किती आनंदी आहेत कलाकार कलाकाराला असं आहे आम्ही कला जे लोककला जे सादर करतो त्याच्यातून आम्हाला मानधन भेटतं आणि त्या मानधनमधून प्रत्येक कलाकार समाधानी होतो आणि समाधानी होतो म्हणून हा आम्ही अगदी जास्त उत्साहाने जास्त आनंदात आम्ही लोकांची सेवा आणि कला करण्याचा प्रयत्न नेहमी करीत असतो म्हणजे काही कार्यक्रम तुम्ही पैशा स्वरूपात फी घेऊन पण करता काही कार्यक्रम तुम्ही मोफत पण करता गावचे कार्यक्रम हो असे लग्नाचे जे कार्यक्रम आहेत लग्नाचे आहेत आता लग्नात मालक लाखोनी खर्च करतो तर त्या ठिकाणी आम्ही आवर्जून मानधन आमचं जे आहे ते घेतोच आहे काय परंतु धार्मिक कार्यक्रम जर दा, कधी असले कुठं म्हणजे मंदिराचं म्हणा कुठल्या बी धार्मिक देवाचा कार्यक्रम जर असलं तर आम्ही तिथं मानधन हा शिवजयंती आणि गणेश उत्सव किंवा अनेक धार्मिक कार्यक्रम कल्चरो जे बी धार्मिक कार्यक्रम आहेत त्या धार्मिक कार्यक्रमामध्ये आम्ही मानधन न घेता काम करण्याचा प्रयत्न करतो आतापर्यंत अनेक प्रकारच्या लोककला ह्या लोक पावत गेले आहेत परंतु जुन्नर तालुक्यामध्ये कलेला जिवंत ठेवण्याचं काम निसारबाईंनी त्यांच्या ताशाचा जो तापा या ताप्याच्या माध्यमातून केलेला आहे अनेक लोक इलेक्ट्रॉनिक कडे वळत आहेत डिजिटलकडे चालले आहेत चा जमाना आलेला आहे या डीजेमुळे अनेक लोकांना आरोग्याला मुकावं लागलेलं ला ला, आहे प्राणाला मुकावं लागलेला आहे आरोग्य खराब झालेलं आहे कोणी कर्णबदीर झालेला आहे कोणाचे हार्ट अटॅकचे चे, चे आजार आले आहेत परंतु आजही जुन्नर तालुक्यामध्ये जी कला आहे ही जी तमाशा लोककला हे सॉरी ताशाची जी लोककला आहे ही ताशाची लोककला जिवंत ठेवण्याचं काम आणि आतापर्यंत आपण किती कलाकारांना ट्रेन केलेलं आहे किंवा रोजगार दिलेला आहे या माध्यमातून ज्या माध्यमातून अनेक कलाकार तरबेज झाले माझ्या हाताखाली अनेक कलाकार शिकले अनेक कलाकार ह्या कलेतून रोजगार आता भी कमवत आहेत मजी आणि त्यांचा रोजगार चालू आणि ही कला ही कला पारंपरिक जोपासण्याचं काम आतापर्यंत मी केलं आणि माझं म्हणणं असं आहे की इथून पुढे पण ही कला येणारी पिढीने जोपासावी असं माझं मत आहे परंतु भानगड अशी आहे का कलाकाराला कलाकार आमच्या आम आमचे आम लोक कलावंत जे आहे आमच्याकडं गव्हर्नमेंटचं म्हणजे शासनाचं लक्ष नसल्यामुळं आमच्या हातापायात कलाकार असा आहे जोपर्यंत हातापायात ताकद आहे तोपर्यंत तो कला आपली जोमानी करीत असतो परंतु शेवट जेव्हा त्याचा येईल त्या टायमाला त्याचे खूप हलापेष्ट होतात सरकारने तुम्हाला लोककलेला प्रोत्साहन म्हणून काही मानधन पण चालू केलेलं आहे तुम्हाला काही मानधन भेटत नाही अजून तरी मानधन आम्हाला भेटलेलं नाही आम्ही त्या वयात बसलो पण आहे परंतु काही सरकारच्या काही त्रुटी किंवा काही त्यांचे मंडळ मा, वगैरे काही तिथं नेम नसल्यामुळं नेम नेमणूक नसल्यामुळं नवीन जे अर्ज केले आमचे ते काय अजून आमचे पास झालेले नाही शेवटचा प्रश्न करतो निसार भाई हे ताशा वाजवल्यानंतर रक्त ससवत लोकांचं मग रक्त प्रवाह चांगला होतो का आरोग्य चांगलं राहतं का ताशा वाजवल्याने हो अगदी आरोग्य चांगलं म्हणजे आम्ही जेव्हा कला करतो लोकांना जेवढा आनंद भेटतो तेवढेच कलाकारताना आम्हाला देखील आनंद भेटतो आणि पुरस्कार पुरस्कार भेटणं म्हणजे काय पुरस्कार म्हणजे काय मोठी गोष्ट नाही परंतु आम्ही केलेली कलेची कलेबद्दल जे शबाची थाप आमच्या पाठीवर पडते त्याच्यामुळे आम्हाला अजून जास्त प्रोत्साहन भेटतं आणि आम्ही आनंदात ती कलेला अजून जास्त पुढे नेण्याचा प्रयत्न करतो निसारबाईंचा ताशा जो आहे ताशा बोल का ताशा आहे आता हे ताशावाले लोक ताशा, ताशा वाजत असताना काही बोलत असतात आता काय बोलतात हे त्यांचं ते त्यांनाच माहिती परंतु आज आपण त्यांना एक शेवटचा प्रश्न आणि एक थोडस त्यांच्यामध्ये कलेचा एखादा नमुना असेल तर ते आपल्याला जर करून दाखवू शकत असतील तर त्यांनी ते करून दाखवावं आता तुम्ही इथं काय करून तुम्हाला दाखवू शकत नाही जर तुम्ही असं मला पहिलं सावध केलं असत तुम्ही साहित्य सकट आदर हजर असता आणि तुमची सेवा अगदी मनोभावे एक नंबरने करून दाखवली असते आम्ही ऐकलेलं आहे बरेचसे काही म्युझिक वाजवणारे काही जे व्हिडिओ आता रील व्हायरल होतात तोंडाने ते डीजे वाजवतात काय काय वाजवतात थोडंफार अशी काही कला असेल नाही आम्हाला काही झलक दाखवू शकतात परंतु आमची कला अशी की ती तोंडाने आम्ही वाजवून दाखवू शकत नाही आमच्याजवळ साहित्य असलं तर तुम्ही म्हणचाल ते कलेला आम्ही इथं तुम्हाला ती कलेची सेवा आम्ही तुमच्या पुढे इथं करून साहित्याचा विषय आला पूर्वी चांबडी होती आता चांबडी गेली चा आता त्याच्या ठिकाणी काय आता काय उपकरण फायबर आले परंतु फरक काय नाही झाला चांबडं पण वादत होता आणि फायबर पण वाजतंय फरक एवढाच झाला का चांबड्यामध्ये जे ध्वनी होती जो आवाज होता तो एक वेगळ्या प्रकारचा होता आणि फायबरमध्ये होते निसार पटेल पटेल यांचा ताशा फेमस आहे आपण त्यांना शेवटचा त्यांचा मोबाईल नंबर रसिकांना सांगण्यासाठी तुमचा मोबाईल नंबर शेअर करू शकता माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ सत्तावीस साठ एक्क्याण्णव निसारभाई पटेल ताशा सम्राट प्रसिद्ध ताशा वादक चिंचवलीकर चिंचवली काशिदाची अशा प्रकारे चिंचोली काशिदाची म्हणजे जुन्नर तालुक्यातील या जुन्नरच्या शिवजन्मभूमीमध्ये अनेक कलाकार होऊन गेले अशोक हंडे असतील किंवा अनेक कोणी हास्य कलाकार असतील अनेक प्रकारचे अभिनेते असतील किंवा आणखीन अनेक क्षेत्रातील कला कलाकार असतील परंतु हे एक हर उन्नरी कलाकार आहेत निसारभाई पटेल ताशावाले आपल्या बरोबर होते या कार्याला आपल्या तेज तुफान न्यूजच्या अंतर्फे ताशाचा आवाज आहे हा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आणि या लोकप्रतिनिधींच्या कानात सुद्धा गुंजेल आणि येणाऱ्या दिवसामध्ये यांना नक्कीच चांगलं मानधन द्यायचा प्रयत्न प्रशासन करेल अशा प्रकारची विनंती प्रशासनाला करतो जुन्नर शिवजन्मभूमी जन्मभूमी म्हणून अयुब शेख तेज तुफान न्यूज जुन्नर पुणे पाहत आहात तेज तुफान न्यूज न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क